घुमला गजर आभाळी, ज्ञानराज माझी माऊली.
प्रत्येक गोष्टीमध्ये माणसाला आपली सोय कशी लागेल याची काळजी असते. काही चुकलं नाही. परमार्थ करत असताना सुद्धा तो आपल्या सुखाची सोय बघतो आणि ही मोठी सोय आहे. राहण्याची सोय होईल, झोपण्याकरता दहा लाखाचा पलंग मिळेल, पण झोपेची जर सोय नसेल, झोपायची आहे, काय म्हटलं मी, झोपायची आहे, पण झोप जर जागली नाही तर सोय नाही, तर गैरसोय. तसं परमार्थामध्ये दहा अवतार झाले, मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, परशुराम, राम आणि कृष्ण. पण कृष्ण अवतारामध्ये सर्वसामान्य माणसाला असं वाटलं की आता आपली सोय झाली, आणि हे महत्वाचं आहे बरं का. इथे बसण्याची सोय आहे, ऐकण्याची सोय आहे आणि कळतंय ही ही सोय आहे. सांगणं जर कळलं नाही तर माणसं उद्यापासून येणार नाहीत. उलट हेच म्हणतील की बाबा महाराज विद्वान आहेत पण कळत काही नाही. म्हणजे शेवटी बसण्याची सोय पाहिजे, ऐकण्याची सोय पाहिजे, कळण्याची सोय पाहिजे. आणि अशी जेव्हा सोय होते तेव्हा मनुष्य त्या कार्यक्रमामध्ये आणि कोणत्याही याच्यामध्ये भाग घेतो. तसं मत्स्य उपासना निराळ्या पद्धतीने केली जाते. म्हणजे मत्स्य अवतार हो, खाणारे असतील त्या निराळ्यापणे पद्धतीने उपासना करतातच ना त्याची. म्हणजे आत्ता कळलंय तुम्हाला. एक मनुष्य म्हणाला, महाराज आमच्या ताटात तो मत्स्य असल्याशिवाय आमचा दिवस जात नाही, पुण्यवान प्राणी आहेस म्हटलं बाबा. म्हणला माझं काही चुकलं का? नाही का? अहो पहिला अवतार आहे. म्हटलं बरोबर आहे, पहिला अवतार आहे, तुझ्यात तो अवतीर्ण होतोय, ही ही काही कमी नसेल. मत्स्य आहे, कूर्म आहे, वराह आहे, नरसिंह आहे, परशुराम आहे, राम आहे, पण सोय कृष्ण अवतारात आहे. हीच कृष्ण अवताराची स्पेशालिटी आहे. हे वर्म आहे याच्यामध्ये. मत्स्य अवतार आहे, ठीक आहे, त्याच्याबद्दल काही दुमत असण्याचं काही कारण नाही आहे. पण मला सांगा, ते तुमच्या समोर जर तो मत्स्य आला तर कसं होईल? तो देवाच्या कानात बरा दिसतो.
पण ते काही साजिरं गोजिरं रूप मनोहर नाही. कूर्म आला तर ते देवापुढे बरं दिसतं. असे दात वर आलेलं एखादं डुक्कर आलं तर ते कसं काय होतं? माणसाला ते देवाचे अवतार वाटतच नाहीत म्हणून मारतात. कळलं का तुम्हाला? आता देव सर्व ठिकाणी मग त्याच्यात आहे असं गृहीत धरायला काही हरकत नाही. एका माणसाने मध्ये विधान केलं होतं, म्हणजे कधी न खाणाऱ्या माणसाने, ते म्हणाले मी गाई का खाऊ लागलो गाऊचं मांस? तर म्हणाले ती गाई मला कधी गोमाता वाटलीच नाही. बरोबर आहे. आता वाटलीच नाही तर त्याच्याबद्दल आपण काही चर्चा करू शकतो का? एखादी गोष्ट काय वाटावी आणि काय नाही याच्याबद्दल काही प्रश्न नाही. मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, थोडस एक गोषवारा सांगतो नाही का? हो, नरसिंह रात्री स्वप्नात आला आणि तुम्हाला जर आडवं मांडीवर घेतलं तर कसं काय वाटेल? नाही नाही, पुणेकर म्हणून काही स्पेअर करणार नाही तुम्हाला तो. तुम्ही तर सांगितलं बाबा अरे आम्ही पुणेकर आहोत, तो म्हणेल मला माहित नाही, माझा अवतार पाहिजे ना, हो आडवा. काय अवघडच आहे एकंदर. काय आणि नरसिंह अवतार खरा, पण साजिरे गोजिरे रूप मनोहर नाही नाही नाही. वामन अवतार आता तो बुटका. पुष्कळशी मुलं नापास केली जातात किंवा पुष्कळशा मुली नापास केल्या जातात, त्या बुटक्या आहेत म्हणून. काय फारच बुटकी आहे बा, फारच बुटका आहे बा, म्हणजे बटू ठीक आहे, अवतार देवाचा आहे, त्याच्याबद्दल काही वाद करण्याचं कारण. राम अवतार, परशुराम अवतार एकांगी अवतार आहे. क्षत्रियांना संपवलं म्हणजे आता देव म्हटल्यानंतर सर्व ठिकाणी देवत्व पाहावं, याचा अर्थ हे सगळे अंश अवतार आहेत. कुठेतरी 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 काहीतरी कमी जास्ती आहे. राम अवतारी आहेच बरं का, पण राम हा शेवटी मर्यादा पुरुषोत्तम आहे. त्याला प्रत्येक गोष्टीत मर्यादा सांभाळावी लागली म्हणून मर्यादा पुरुषोत्तम, पण शेवटी अमर्याद पुरुषोत्तम हा कृष्ण आहे. बस इथे आपण आलो, जास्ती चिकित्सा करत नाही. अमर्याद म्हणजे सर्वांगाने एक परिपूर्ण दर्शन, दिसायला सुंदर, असायला सुंदर, बोलायला गोड, संसारिक, मोठा संसार, पुन्हा काही साधा सुधा संसार नाही. सोळा हजार एकशे आठ बायकांचा संसार. गंमत म्हणून ऐकायचं. एकाने मला विचारलं, बाबा महाराज हे सोळा हजार एकशे आठ बायका कशा असू शकतात? म्हटलं लौकिक उत्तर देऊ का? मला तर तो त्या कारणामुळेच देव वाटला. हे मागे सांगितलं होतं मी तुम्हाला की आपल्याला साधी एक बायको सांभाळता येत नाही आणि जो सोळा हजार एकशे आठ सांगतो, इथे देव मानायला पाहिजे की नाही? काय अशोकराव, अहो एक सांभाळणं किती अवघड आहे जीवनामध्ये, का इतकी साधी गोष्ट आहे का? हा, तिने दोन साड्या मागितल्या तर आपल्या कपाळाला आट्या उठतात. एक घेऊन दिली परवाना, आत्ता पुन्हा मागितली. सोळा हजार एकशे आठ. म्हटलं, मला म्हणाला अजून दुसरं काही उत्तर आहे का? सोळा हजार एकशे आठ बायका कशा असू शकतात? म्हटलं का तुला सुद्धा असू शकतात. मला म्हणाला बाबा महाराज काहीतरी सांगू नका. म्हटलं तू केला नसशील पण आतापर्यंत सोळा हजार एकशे आठ तुझ्या मनात नाही का आल्या? मला म्हणाला बाबा महाराज अगदी वर्मावर बोट ठेवलं. मला म्हणाला बाबा महाराज अगदी वर्मावर बोट ठेवलं. सांग की म्हटलं लहानपणापासूनची यादी काढ. तो देव असल्या कारणाने सोळा हजार एकशे आठ केल्या, पण तुझ्या मनात सोळा हजार एकशे आठ आल्या नाहीत का? बेरीज केली असते तर कदाचित आणखीन सतराशे पूर्ण झाला असता, सतरा हजार आकडा. तेव्हा ह्या चर्चा करण्यापेक्षा त्याचं विशेषत्व, त्याचं देवत्व, अमर्याद पुरुषोत्तम बरं का, उत्कृष्ट प्रवचनकार. राम अवतारामध्ये योग वाशिष्ठ ऐकला आणि कृष्ण अवतारामध्ये गीता सांगितली आणि भागवती सांगितलं, एकादश स्कंद. आणि असा अलौकिक अवतार. आणि एक लक्षात ठेवा, कृष्णाला सोडून सर्व लोक परलोका करता जगतात. चला थोडासा विषय मांडतो. मग तो कोणी असू दे, मोक्षाकरता जगतो, जगण्याकरता जगत नाही, आहे त्या जीवनातला आनंद भोगत नाही. इथे जे काही करतो ते वर जाण्याकरता. परमार्थ कशा करता नाही का? परमार्थ कशा करता? जप तप ध्यान कशा करता? इथल्या लोका करता का परलोका करता? नाही म्हणाला मेल्यानंतर सद्गती मिळाली पाहिजे. आपली सुद्धा माणसं मेल्यानंतर प्रार्थना करतात, त्यांच्या मृत आत्म्याला शांती मिळो. गुरुजी मला नाही कळलं बरं का, प्रवचन झालं समजून सांगा. नाही म्हणजे मृत आत्मा हा शब्द मला अजून कळला नाही. आत्मा जर नित्य आहे, अखंड आहे, अविनाशी आहे, तर तो कोणत्याही परिस्थितीत अविनाशीच आहे ना. मृत आत्मा कसा? आणि आत्मा जर मृत झाला तर शांती मिळण्याचा प्रश्नच नाही. शांती आपोआपच आहे की, कारण का मृत झाला. म्हणून काही काही शब्द आम्ही परंपरेने वापरतो, याच्यापेक्षा दुसरं काही त्याच्यामध्ये तथ्य असं मला तरी वाटत नाही. आता आणखीन कोणाला काय वाटत असेल तर वाटत असेल. त्यांच्या मृत आत्म्याला शांती मिळो. अरे काय मृत आत्म्याला शांती मिळो? एक लक्षात ठेवा, आत्मा शांतच असतो, अशांत असतो ते आम्ही.
आमचा मीपणा, आमचा अहंकार आमच्या आड येतो आणि आमच्यामध्ये अशांतता निर्माण होते. आत्मा आहे तो कधी गडबड करतच नाही. बघा, आत्मा आहे तिथेच आहे. आलं का लक्षात? आहे तिथेच आहे, त्याच्यात कधी गडबड नाही. गडबड आमच्या मानसिक अवस्थेत आहे. मनामध्ये गडबड आहे, बुद्धीमध्ये गडबड आहे, मनामध्ये चंचलत्व आहे, बुद्धीमध्ये ग्राह्य त्याज्य होय नाही होय नाही, असावं नसावं ही गडबड चालू आहे. बाकी आत्मसत्ता आहे तिथे आहे, तिच्यात काही गडबड करायचं काही कारण. म्हणून लक्षात ठेवा, माणसं जी खटपट करतायत, कृष्णाने काय केलं लक्षात आलं का तुम्हाला? इथलं जीवन परिपूर्णतेने भोगलं. हे बघा, माणसांना असं वाटतं इथलं जगणं दुःखदायक आहे. हे विचारसरणी आहे परमार्थातली, अध्यात्मातली. संसार दुःख मूळ चौकडे इंगळ आम्ही म्हणतो. संसारा दुःखाचं मूळ आहे आणि या दुःखाच्या मुळातून बाहेर पडण्याकरता परलोक आम्हाला मुक्ती मिळावी, आम्हाला मोक्ष मिळावा, आम्हाला वैकुंठात जाता यावं. आता कोण वरून गेलेलं खाली आलेलं नाही. अमेरिकेला जाऊन आलेले आता लाखो माणसं आहेत. दर महिन्याला जाऊन येणारी आणखीन लाख भेटतील, पण वैकुंठाला जाऊन कोणी खाली आलेला मला तरी भेटलेला नाही, किंवा एखादा कैलासाला जाऊन आलेलाही भेटला नाही, किंवा एखादा स्वर्गवासी झालेला पुन्हा इथे आलेला भेटला नाही. लक्षात ठेवा, माणसाने गृहीत धरलं हे सगळं दुःखरूप आहे, याच्यातून बाहेर पडलं पाहिजे. एक लक्षात घ्या, सुख दुःखाच्या कल्पना इंडिव्हिज्युअल आहेत. तुम्हाला त्रास देऊन मला दुःख वाटतं, सुख होतं, तुम्हाला दुःख होतं. लहानपणी बघा ना, आपण वर्गामध्ये पुढच्या पोराला चिमटा काढायचा, तसे इथे कुणी नसतील. किंवा एखादी पोरगी मुलगी त्या पुढच्याला बसला हळू चिमटा काढायचा, ते म्हणजे चिमटा काढणारा हसतंय आणि ज्याला चिमटा काढलं ते दुखतंय. एकच कृती एकाला सुख देते, एकाला दुःख देते. माझं बोलणं कळलं? आपल्या घरामध्ये एकाला प्रमोशन मिळालं, दुसऱ्याला दुःख झालं. का म्हणले तुमच्या घरामध्ये ते तुमच्या ह्यांना प्रमोशन मिळालं? <laughs> चालायचं हो, मिळतच प्रमोशन, काही कोणाला मिळत नाहीत का? अहो काय, अहो घराघरामध्ये तर मोठी गंमत असते. काय अहो तुमच्या परवा जाऊबाई भेटल्या होत्या आम्हाला, गणपतीच्या दर्शनाला आल्या होत्या, तुम्ही दिसला नाही, रांगेतच त्या पुढे मी मागे. अहो काय तुम्हाला सांगू, अगदी सोन्याने हात भरले असं.
म्हणजे तिच्या नवऱ्याने तिला सोन्याच्या बांगड्या केल्या, हे सौते निघून पंधरा वर्ष झाली, आता तुझ्या पोटात दुखायचं काही कारण आहे का? तिने बांगड्या घातल्या, तिला सुख मिळालं, याला दुःख मिळालं. एकच कृती एकाला सुख देते, एकाला दुःख देते. तेव्हा तुम्ही ठरवा सुख काय दुःख काय ते. जास्ती विषय मला सांगायचा नाही. माणसाला मुक्ती एवढ्या करता पाहिजे असते की या दुःखातून मुक्ती मिळावी. मुक्तीच्या मागे का? जे सर्वजण म्हणतात आम्हाला मुक्त व्हायचंय, आम्हाला मुक्त व्हायचंय. अरे मुक्त कशा करता व्हायचंय? कृष्ण इथे मुक्ती बिक्तीच्या मागे लागलेला नाहीये, तो आनंद भोगतोय, मस्तपैकी आनंद भोगतोय. लक्षात ठेवा, राम अवतारामध्ये कधी खेळ आला नाही, सगळे खेळ कृष्ण अवतारात आलेत. शब्द कळला तुम्हाला? हे बघा, रामायणामध्ये बालकांड आहे आणि कृष्ण चरित्रामध्ये बाळ क्रीडा आहे. तुमच्या लक्षात आलं का? हे आलंच पाहिजे. रामाचं बाळ पण कांडलं गेलं आणि कृष्णाचं बाळ पण असं उंबलू दिलं. रामा तू कोणाचा मुलगा आहेस, असं वागून जमायचं नाही. रामा असं करायचं नाही, रामा तसं करायचं नाही. कृष्ण काही नाही, गोठ्यापासून राजवाड्यापर्यंत, गाईच्या गोठ्यामध्ये होताच. होता का नाही? होता. गाई राखत होता, हो गाई राखत होता, खोड्या करत होता, करत होता. मला नाही वाटत की रामाने कधी कुणाची खोडी काढली असेल. कुठे रामायणात उल्लेख आहे का कुणाच्या की रामा तू खोड्या करू नकोस रे बा, रामा हे खोड्या करणं बरोबर नाही. पण कृष्ण चरित्रात आहे, अरे तू खोडी नको करू माझे बाबा बा, तू खोडी नको करू माझे बाबा, हाती घेऊन या काठी शिकविते श्रीपती, हाती घेऊन या काठी शिकविते श्रीपती, यमुनेची माती खासी का का का, अरे तू खोडी नको करू माझे बाबा बा, तू खोडी नको करू माझे बाबा. अरे बाबा खोड्या करू नकोस. रामाला कधीही कोणी सांगितलं नाही, कारण रामा राम असंच बसायचं.
रामाला शिकवलंच होतं, मोठी माणसं आल्याबरोबर नीट बसावं, दर्शन घ्यावं. कृष्णाची सगळी तराच निराळी, नको ते करायचं आणि थापटत बसायचं. जेवढी सध्याच्या मुलामध्ये क्रीडा बघता तेवढी सगळी कृष्णात होती, बरं का. आनंद भोगत होता, आनंद भोगत होता. अहो काय त्या कृष्णाची लीला आहे तुम्हाला सांगू. असं तिथे सगळं झालं आणि ते इतकी जमीन सुंदर होती, मार्बलची पॉलिश केलेली, त्याच्यात त्याचं तोंड दिसू लागलं. दिसल्याबरोबर त्याला वाटलं हे कोण आहे माझ्यापेक्षा सुंदर. तो तिकडून असं करतोय, तेही असं करतोय. आईला विचारते कोण आहे. आता इतका अज्ञानी आहे का? अनंतकोट ब्रह्मांड नायक इतका अज्ञानी आहे का? पण लक्षात ठेवा, कृष्णाने असं केलं असंच म्हणावं लागतं. हीच क्रीडा आहे आणि हीच लीला आहे. असा बसला तर लीला नाही. जरा कोणाच्या चिमटा काढ, कोणाच्या खोड्या कर, जाता जाता एखाद्या गवळ्याच्या पोराला टपली मार, एखाद्या गवळणीचा पदर पकड. रामायणात कुठे वाचलंय की रामाने जाताना रस्त्याने कोणा बाईचा पदर पकडला? रामा दशरथनंदन. माझं बोलणं कळलं का? मी मर्यादा पुरुषोत्तम सांगतोय, ते बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्हाला जर सध्याच्या काळामध्ये कानफाटात खायचे नसेल तर रामासारखे वागा, आणि हौस होत असेल तर होऊ द्या पुढे. म्हणून लक्षात ठेवा, अनुकरणीय राम आहे, अनुकरणीय राम आहे, पण सुखदुःखाशी सामोरं जाण्याकरता आदर्श कृष्ण आहे. त्यावेळेला रामाचं चरित्र बघावं आणि कृष्णाचं तत्वज्ञान ऐकावं. म्हणून रामाने कधीही तत्वज्ञान सांगितलं नाही. तत्वज्ञान सांगण्याच्या भानगडीत हाच बाबा पडला. रामाने कुठे तत्वज्ञान सांगितलं का? नाही ऐकलं. होय गुरु महाराज, आपण म्हणाल ते खरं. हा म्हणाला तुम्ही बिमी नाही, मी म्हणेल ते खरं. हम्म काय म्हणजे एक लक्षात ठेवा, कृष्णामध्ये देवत्व दिसतं तशी गुंडगिरी सुद्धा दिसते. रामामध्ये आहे का कुठे? मी का सांगतोय तुम्हाला, सर्व अंगाने परिपूर्ण अवतार.
म्हणून लक्षात ठेवा, मुक्त होण्याच्या भाषा कोण करतो? ज्याला जीवनामध्ये परिपूर्ततेचा आनंद भोगता येत नाही. तो कृष्ण सर्व बाजूने आनंद भोगत होता. लहानपणी काय तुम्हाला सांगू, त्या गायी काय चारायला जायच्या, आनंद काय लुटायचा, लोणी काय चोरायचं. अरे काय चोरायचं? हा, रामाला जरी वाटलं असतं की शेजारच्या घरात जावं खावं, बिलकुल जाता आलं नाही. किती बंधन त्या रामाला. यांनी पोरं जमवायची बरं का, पोरं जमवायची, दगड मारायची बरं का, ते लोण्याचे गोळे काढायचे, खायचे, सगळ्याला वाटायचे, वानरांना वाटायचे. काय हौस आहे हो. मग आता मला सांगा, हा लीला पुरुषोत्तम दामोदर, फारच आनंद, फारच आनंद. आणि चरित्रामध्ये इतका गोडवा आहे त्या बरं का, इतका गोडवा आहे, इतकी लीला, इतक्या खोड्या आहेत की सगळ्यांना बघून आनंद वाटतो की आम्ही एखादा मुलगा खोड्या करायला लागला तरी म्हणतो अगदी कृष्णासारखा आहे बरं का. खोडकर हो खोडकर, फार खोड्या. म्हणजे तुम्हाला एक सांगू का, त्या खोड्याचा सुद्धा आई वडिलांना आनंद वाटत असतो. तुम्हाला माहितीच आहे, सगळे संसारिक आहात. दोन चार दिवस ते खोड्या करणार पोर आजारी पडले की नाही, मग ती आई असे डोळे, का हो चेहरा उतरला, नाही हो माझा बाबा आता काही करत नाही हो, काय दोन दिवस तापांनी फणफणलाय हो काय. मी म्हटलं अहो काल तो ओरडत होता ना भयंकर खोड्या. अहो नाही हो ते निराळा आहे, पण त्याच्या खोड्याने घर भरून आलं, त्याच्या खोड्याने जीवनामध्ये आनंद आला. मी परवाच पंढरपूरला सांगितलं, एका बाईला दहा वर्षांनी पोर झालं बरं का, आणि त्या पोराला घेऊन निघाली देवदर्शनाला पैठणी नेसून, आणि ते पोर नेमकं त्या पैठणीवर गडबड केली, सबन ते भिजलेलं सगळं अमकं तमकं. आता मी संसारिकच, मी बघितलं, हसलो तिकडे बघून ते सगळं. मला म्हणाले बाबा महाराज, मी म्हटलं बाई आठ हजाराची पैठणी काय झालं? म्हणली बघा ना कसं करून ठेवलं. म्हटलं कसं करून ठेवलं का म्हणतेस, एवढ्या करता नवस केला होतास ना, याजसाठी केला होता अट्टास. अट्टास कशा करता होता? नाही म्हटली महाराज अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. त्यांनी जरी माझं पातळ भरवलं तर त्या भरवण्यात सुद्धा कौतुक आहे. कळलं का? हे प्रेम आहे, हे प्रेम आहे. शेजारच्या पोरांनी असं नुसतं ओढली ना पैठणी, चुरगळली ना, वळणच नाही हो. कसलं ते शेजारच्या बाई वळण लावत नाहीत, आणि हिचं केलं तरी असू द्या याजसाठी केला.
कळलं का? कृष्णाच्या खोड्यामध्ये सुद्धा आनंद आहे, एक लीला आहे, एक कौतुक आहे. आणि म्हणून लक्षात घ्या, इथे प्रत्येकाला असं वाटतं की जीवनामध्ये आनंद भोगावा, आणि आनंद जो तुम्हाला मला मिळणार आहे तो कृष्णाच्या अवतारातच मिळणार आहे. आणि अशा कृष्ण परमात्म्याने लीला करत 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 कृष्ण एका धर्माच्या अधिष्ठानावर आहे. धर्म संस्थापनार्थ मी युगायुगामध्ये अवतार घेतो. पण एक लक्षात आलं का, धर्माच्या उच्चतम पीठावर असून सुद्धा गंभीर नाही, मोठा मजेशीर आहे, मोठा उच्च पदावर आहे. धर्माचं पीठ निर्माण केलं गीतेच्या माध्यमातून. आज हजारो वर्ष लाखो प्रवचन झाली असतील गीतेवर, पण ती गीता कधी जुनी झाली नाही. एवढा धर्माचा शास्ता झाला, पण एवढा असून सुद्धा गंभीर नाही. उलट अर्जुन गंभीर झाला होता, त्याचं गंभीर पण दुष्ण्या देऊन काढून टाकलं. अरे काय रे तोंड वाकडं करून बसलायस, काय तुझं थोबाड, काय तोंड वाकडे केलेस, उलट धनुष्यबाण घे हातात. आणि एक लक्षात ठेवा, धनुष्यबाण हातात घेण्याकरता गीता सांगितली, खाली ठेवण्याकरता नाही. कशा करता गीता सांगितली? लक्षात ठेवा, कर्म सोडणं हा कृष्णाचा उपदेश नव्हे, तर योग्य पद्धतीने कर्म करणं हाच कृष्णाचा उपदेश आहे. कर्मस्वामी तू कृष्णनाथा, विषयावर येऊ. कर्मस्वामी तू कृष्णनाथा, इंद्रिय क्रिया समस्ता, कोणा न करवे अन्यथा, कर्म नियंता श्रीकृष्णू. कर्माचा नियंता श्रीकृष्ण आहे. कोण आहे? लक्षात ठेवा, पुन्हा सांगतो, रमण रूपाने जी सत्ता प्रगट होते त्याला राम म्हणावं, आणि कर्मरूपाने जी सत्ता प्रसरण पावते त्याला कृष्ण म्हणावं. म्हणून कर्म कधी टाकता येत, टाकायचा प्रयत्न करू नका, चुकाल. टाकता येतं का? नाही का? सांगे श्रवणी ऐकावे ठेले, के नेत्रीचे तेज गेले, हे नासारंध्र बुझाले परिमळू नगे, हे नटकेचे जरी काही तरी त्यागिले ते.